जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही बघताय आता माझ्या हळदीचा ब्लॉग. आता हळदीच्या ब्लॉग मध्ये सीन असं आहे की स्पेशली मला काही वेगळं बनवता नाही आलं की बाई बघा मी हे करतोय करतोय, कारण की मी फुल एन्जॉय करत होतो, फुल राडा करत होतो. डीजे आकाश फलटण, साऊंड बिऊंड, राडा तामजम, खूप मजा आली, फुल धमाल केली. पण त्यातल्या त्यात माझ्याकडून फुटेज मिस झाले, कारण की मी फुटेज काढलेच नव्हते. आणि त्यानंतर ना आपल्या आयुष्याचा मित्र आहे, त्यांनी सगळे फुटेज स्टॉक करून ठेवले होते, त्यांनी माझ्यासाठी एडिटिंग पण केली, सगळं प्रॉपर करून दिलं, लाईनअप लावून दिला. आता मस्तपैकी मी पटकन आलो, माल मसाल्याकडे आपली एडिटिंग केली. आणि हा व्हिडिओ तुम्ही आता पुढं बघताय, पुढं प्रॉपर व्हिडिओ आहे, तुम्ही प्रॉपर सगळा व्हिडिओ बघा आणि भेटूया व्हिडिओच्या शेवटी. सो चलो व्हिडिओ स्टार्ट करा.
जीवन बहुत छोटा है और जैसे हम उसे जीते हैं उससे तो और भी छोटा हो जाता है। हम कमाते कम, गमाते ज्यादा। हमारा जीवन जीवन कहा जा सके ऐसा भी नहीं। जीवन तो दूर, हमारा ठीक से जन्म भी नहीं हो पाता।
बाळा लाके येतोय, त्या रिक्षा बिक्षा ना तिथल्या कोणाच्यात पहिले काढून घे जा, तो त्या रिक्षा काढा त्यांना म्हणून कोणाच्या असतील काढून घ्या त्या सोशल.
चार नंबर प्रेम आणि पाच नंबर सगळ्यात लास्ट, सगळ्यात लहान आहे.
हे घे जरा इथं ब्लॉग घे आणखी एक मिनिट थांब. सो मित्रांनो, भोसले ब्रदर्स, ऍक्च्युली आकाश भाऊचं नाव सगळ्यांना आडनाव माहित नाहीये, पण आकाश भाऊचं अख्खं नाव आहे आकाश भोसले, सतीश भोसले. काकांचं नाव आहे सतीश. आणि आज भाऊ शोला आलेला आहे, म्हणजे direct family, full full our family, सगळी फॅमिली घेऊन आलेलं आहे. सेटअप सगळं झालेलं आहे, थोडं आता टेस्टिंग चालू आहे, जरा लेट झाला.
कोणता न्यूट्रल ब्लॅक आहे का?
ए ऐक की, ए भैया, ए बंद कर ना ती वरच, ते नाही ते ते
तुला माहिती का? आमच्यासाठी नाही.
आईचं लेकरू बापाचं कोकरू औंधाला त्वऱ्यात, गुडघ्याला बाशिंग बांधून बसलंय लगीन हाय जोऱ्यात. आईचं लेकरू बापाचं कोकरू औंधाला त्वऱ्यात, गुडघ्याला बाशिंग बांधून बसलंय लगीन हाय जोऱ्यात. हे वाजू दे डीजे डॉल्बी सांभाळा भावाच्या हळदीला, सुपारी फुटली हळद लागली आमच्या भावड्याला. भाऊच्या लग्नाची समध्या गावाला हो घाई, असं कुणी बी नाही ज्याला भावड्या माहित नाही. अरे भाऊच्या लग्नाची समध्या गावाला हो घाई, असं कुणी बी नाही ज्याला भावड्या माहित नाही. तरी कडक त्याची कॉलर टाईट, उलट वर फिरतो गडी शर्ट पॅन्ट वाईट. मामाच्या पोरीला आत्याच्या पोरानं नवरी बनवली, बघा नवरी बनवली. अरे आवाज वाढवटीचे भाऊला हळद लागली. मारला करंट, मारला करंट. अरे तोळा तोळा सोना हे भाऊच्या गळ्यात आहे, वहिनी संग भाऊ माझा दिसतोय लाखात. अरे ऐकलं का? तोळा तोळा सोना हे भाऊच्या गळ्यात आहे, वहिनी संग भाऊ माझा दिसतोय लाखात. करट होऊन फकट होऊन पोरं नाचू लागली, मांडव दारात वराडी जोरात हळद भानी गाजली. पहिली नाही दुसरी नाही वहिनी आणली, डायरेक्ट वहिनी आणली.
आवाज वाढव डीजे भावला.
बार भी आए थे शान से, अगली बार भी आएंगे शान से. ये माइक चेक नुसतं. I mean India पुण्याचा नंबर वन साऊंड मागवलाय आपण. कसं आहे, साऊंड एकदाच लावायचा, समोरच्याला गार करायचा. एवढा घाण आवाज सोडणार आहे ना, नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक.
बघेल तेव्हा नुसता संशयच घेत असतो माझ्यावर. विश्वास नसेल ना तर आजपासून.
Full bouncer, full security.
सो मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? एकदम जबरदस्त वाटला असेल, मला शंभर टक्के माहिती आहे. मित्रांनो, आता उद्यापासून भरपूर ब्लॉग्स येणार आहेत सगळे. उद्या अं, सात तारीख आहे, लग्नाचा दिवस आहे आणि अं, जसे जसे जमतील सगळे मी प्रॉपर एक माणूसच त्यासाठी ठेवलेला आहे की तुम्हाला पटपट पटपट सगळे अपडेट भेटतील. सो दिवसभर तुम्हाला प्रॉपर जे लग्न अं, चालू आहे सगळं तुम्हाला तिकडे दिसणार आहे. सो चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि उद्या ब्लॉग्स बघायला विसरू नका. भेटूया उद्या. जय महाराष्ट्र.